चुंचाळे या गावात सार्वजनिक चौकात एक जण दारूच्या नशेत आरडाओरड करीत होता. तेव्हा गावाच्या सरपंचांचे वडील यांनी त्याला समजवण्याचा प्रयत्न केला, मात्र या sakali गावातील रहिवासी तरुणाने काही एक ऐकले नाही व त्याच्यासोबत असलेल्या 3 जण आणि त्याने अशा चौघांनी 45 वर्षे इस्माला शिवीगाळ करून जीवे ठार मारण्याची धमकी दिली. तेव्हा yawal police ठाण्यात sakali गावातील 4 जणांविरुद्ध तक्रार नोंदवण्यात आली आहे. चुंचाळे तालुका yawal या गावातील मुख्य चौकात सार्वजनिक ठिकाणी sakali येथील रहिवासी सरवर सरफराज तडवी हा तरुण दारूच्या नशेत धुंद होऊन आरडाओरड करीत होता व त्याच्यासोबत अजून 3 जण होते. अशा या 4 जणांना मुख्य चौकात तुम्ही दारू पिऊन धिंगाणा घालू नका असे समजवण्याचा प्रयत्न करण्यासाठी मुबारक छबू तडवी हे सरपंच यांचे वडील गेले. तेव्हा सरपंच यांचे वडील मुबारक छबू तडवी यांना या चौघांनी शिवीगाळ करून जीवे ठार मारण्याची धमकी दिली. तेव्हा या प्रकरणी मुबारक तडवी यांनी सरवर सरफराज तडवी राहणार sakali याच्यासह इतर 3 जण अशा 4 जणांविरुद्ध yawal police ठाण्यात तक्रार नोंदवली आहे. या घटनेचे साक्षीदार म्हणून अरुण सांडू पाटील व फत्तू रज्जाक तडवी दोघं राहणार चुंचाळे यांचे तक्रारीमध्ये नाव नोंदवले आहे. yawal शहरातील डेनिम शोरूममध्ये दिवाळीची भव्य ऑफर सुरू झाली आहे. दरवर्षी डेनिम शोरूममध्ये विविध प्रकारची ऑफर असते. यावर्षी देखील मोठी ऑफर सुरू झाली आहे. 2000च्या खरेदीवर टी शर्ट फ्री, 4000च्या खरेदीवर शूज फ्री आणि 5000च्या खरेदीवर स्मार्ट वॉच फ्री. तसेच या ठिकाणी प्रत्येक खरेदीवर हमखास आपल्याला एक भेटवस्तू दिली जाणार आहे. तेव्हा आजच संपर्क साधा आणि दिवाळीची खरेदी करा डेनिम शोरूम yawal येथून.